हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे शनिवारचा, म्हणजे कालचा, हनुमान जयंतीच्या दिवशीचा. आणि इथं मी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर बाहेरची झाडून वगैरे घेत आहे. तर झाडून घेऊन पुसून रांगोळी वगैरे घालायची आहे, त्याच्यासाठी दरवाजा वगैरे मी पुसून घेत आहे. आणि पौर्णिमा असल्यामुळे हळदीचं लेपन पण करायचं होतं. तसं पण रोज उंबरठ्याची पूजा किंवा बाहेरच्या दरवाजाची पूजा आपण ही करतच असतो आणि प्रत्येकजणच करत असतं. आणि असं म्हणतात की बाबा जर आपलं प्रवेशद्वार हे नीटनेटकं स्वच्छ असेल तर तिथून लक्ष्मी लगेच आपल्या घरात प्रवेश करते आणि तिथूनच प्रत्येक गोष्टीचा आपल्या घरात प्रवेश होतो. निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टींचा, विचारांचा आपल्या घरात शिरकाव होतो. तर निगेटिव्ह गोष्टी घरात शिरू नयेत आणि पॉझिटिव्ह घरा गोष्टी पटकन घरात आपल्या याव्यात, याच्यासाठी आपलं जे मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार आहे, तर ते नेहमी स्वच्छ आणि टापटीप असावं. तर त्याच्यासाठी मी व्यवस्थित थोडंसं पुसून घेतलं आणि नंतर हळदीचं लेपन करत आहे. हळदीचं लेपनात गोमूत्र, अत्तर, अष्टगंध हे असतं, हळद असते आणि ते उंबरठ्याला मी लेपन करून घेते. असं विशेष दिवशी करत असते मी हळदीचं लेपन. आणि हळदीचं लेपन केलेलं आहे तोपर्यंत म्हटलं घरातली ते हळदीचं लेपन सुकायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यासाठी म्हटलं घरातलं थोडंसं डस्टिंग करावं. तर डस्टिंग करून घेत आहे. आणि ते मी आ आमच्या ऐश्वर्याच्या लग्नात आलेल्या त्या गजांत लक्ष्मी आहेत, तर त्या छान खूप मस्त आहेत, त्या मी तुम्हाला इथं दाखवत होते. आणि नंतर तोपर्यंत वाळलेलं आहे हळदीचं लेपन, तर मी बाहेर थोडीशी छोटीशी रांगोळी घालून घेणार आहे. खूप आकर्षक आणि ॲट्रॅक्टिव्ह अशी रांगोळी मी काढत नाही किंवा मला जमत नाही, पण कामापुरती फक्त मी रांगोळी काढू शकते. तर तेच मी आपलं छोटीशी रांगोळी काढून घेतली. उंबरट्यावर पण रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी काढल्यानंतर उंबऱ्याची पूजा वगैरे केलेली आहे. हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि धूप, दीप आणि अगरबत्ती हे सगळं मी लावलेलं आहे. तर घरातली इडापिडा बाहेर जावो, बाहेरची शांतता घरात येवो असं म्हणत वास्तुदेवतेला छान अगरबत्ती, धूप, दीप लावून ओवाळून घेतलं आणि नमस्कार केला वास्तुदेवतेला. आणि असंच घरात छान पॉझिटिव्ह एनर्जी राहू दे. आणि बघा मी दिवा लावलेला आहे आणि बाहेर दिवा, धूप, अगरबत्ती सगळंच लावलेलं आहे. आणि त्याच्यात थोडेसे मी तांदूळ घातलेले आहेत दिव्यात. हा बघा दिवा किती फडफड फडफड करतोय. तर दिवा एकदम शांत आणि निवांत तेवत राहावा त्याच्यासाठी मी त्याच्यात तांदूळ टाकलेले आहेत. तर तांदूळ टाकल्याने दिवा असा फडफड करत नाही किंवा एकदम असा भडका धरून पेट घेत नाही, तर त्याच्यासाठी मी इथं त्याच्यात तांदूळ टाकलेले आहेत. एक भीमसेनी कापराची एक वडी पण त्याच्यात टाकलेली आहे, त्याने पण छान सुवास दरवळत राहतो, तर त्याच्यासाठी मी त्याच्यात वडी टाकलेली आहे. आणि बाहेरची पूजा झाल्यानंतर वास्तुदेवतेला नमन केल्यानंतर मी आलेली आहे घरात आणि पौर्णिमा असल्यामुळे मी आज देव आहेत तर ते मी थोडेसे आपण त्याला आज उजळून घेणार आहे. तर ते मी कसे शास्त्रोक्त पद्धतीने उजळून घेत आहे, कुठल्याही पितांबरी किंवा काही दुसरं इतर कुठल्याही केमिकल गोष्टी न वापरता एकदम शास्त्रोक्त पद्धतीने मी ते कसे उजळवते ते बघा. आणि ते देव मी ताटात घेऊन आलेले आहे आणि इथं आहे हे दही. सगळ्यात अगोदर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर, तर देव थोडेसे उजळेपर्यंत पाणी गरम होईल. आणि हे दही आहे एकदम आंबट दही घ्यायचं आहे, तीन चार दिवसाचं दही आहे हे. खूप आंबट असेल तरच मूर्ती व्यवस्थित निघतात. आणि त्या दह्यात मी थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे आणि एक चमचा हळद टाकलेली आहे. बाकी इतर मी त्याच्यात काहीही वापरलेलं नाही आहे. पण दही तुमचं एकदम आंबट असलं पाहिजे तरच आपल्या ज्या मूर्ती आहेत, चांदीचे टाक किंवा पितळेचे ज्या मूर्ती आहेत तर छान आणि मस्त निघतात त्याने. आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे त्या कशा निघालेल्या आहेत. तर ते मिश्रण मी मिक्स करून घेतलं आणि जो मी नारळ दाखवला तर तो नारळ आहे तो आत्ताच माझा एक जो नारळ होता तो उगवलेला होता आणि हा मी दुसरा आत्ता पाडवेला बदललेला नारळ आहे. तर तो कलशावरचा नारळ आहे तो पण मी रोज धुवत असते, तर तो ओला राहावा आणि त्याला कोंब यावा म्हणून मी ते धुवत असते. आणि नंतर या मिश्रण मी आहे ते सगळ्या मूर्त्यांना किंवा ते टाक आहे तर त्यांना लावून घेतलेलं आहे आणि एक पाच दहा मिनटं ठेवणार आहे असंच लावून ते मिश्रण. आणि जेवढं शक्य आहे तेवढं मी हातानेच त्याला चोळणार आहे, काही त्याला ब्रश वगैरे मी वापरणार नाही आहे. पण जर काही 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 मूर्तींना असं थोडंसं फिनिशिंग नसतं तर ते लागण्याची पण शक्यता असते. चांदीचे जरी असल्या आणि पितळेच्या जरी असल्या तरी पण हाताला थोडंसं लागतं, माझ्या हाताला थोडंसं लागलेलं आहे. तर ते काही काही मूर्त्यांनाही व्यवस्थित अशा हाताने करता येत. तर त्याच्यासाठी मी काय केलं म्हणजे नारळाची जी शेंडी असते तर ती थोडीशी घेतली आणि त्यानेच थोडंसं मूर्तीला मी असं हाताने थोडंसं चोळून घेतलं. ब्रशचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तर मी हे बघा इथं नारळाची शेंडी घेऊन छान असे टाक पण आणि मूर्त्या पण स्वच्छ केलेल्या आहेत. तर मी हे माझंच <laughs> लॉजिक लावलेलं आहे की नारळाची शेंडीने जर आपण घासलं तर नारळ कसा आपण देवासाठी वापरतो किंवा एक त्याला कसलं म्हणतात श्रीफळ आहे ते मांगल्याचंच श्रीफळ आहे तर त्याच्या शेंडीने घासावं असं हे माझ्या डोक्यात आलं होतं. म्हणून मी त्याला नारळाच्या शेंडीने थोडेसे देव स्वच्छ निघावे म्हणून थोडंसं चोळून घेतलं, कारण हाताने चोळलं मी भरपूर सारं, पण हाताने थोडंसं काही काही मूर्त्यांना कुठे कुठे धार आहे तर ती लागत होती हाताला. तर मग मी नंतर शेंडी घेतली नारळाची आणि त्याने छान मस्त असे सगळे टाक किंवा धातूच्या मूर्त्या, पितळेच्या, चांदीच्या चांदीच्या तेवढ्या खास निघाल्या की नाही तुम्ही सांगा, म्हणजे ठीक निघाल्या, कारण त्या खूप डिझाईन आहे त्याला, त्या चांदीचे गणपती आणि लक्ष्मी आहे त्याला, तर खूप सारी डिझाईन आहे, त्याच्यामुळे त्याला तेवढ्या पांढऱ्या दिसल्या नाहीत. तर पण बऱ्यापैकी निघालेल्या आहेत. आणि बाकीचे पितळेचे आणि टाक जे आहेत ते तर एकदम स्वच्छ निघालेले आहेत. तर ते नंतर मी स्वच्छ धुवून घेतलं, थोडंसं नारळाच्या शेंड्याने चोळून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने मी ते पाणी हळदीचं आणि दह्याचं काढून घेतलं आणि नंतर मी त्याला गरम पाण्याने धुवून घेणार आहे, कारण जर आपल्याला त्याच्यात तूप वगैरे असतं तर ते निघावं व्यवस्थित म्हणून नंतर गरम पाणी टाकून धुणार आहे. आणि तोपर्यंत मी बाकीचे जे ताम्हण ताट होतं तर ते मी लिंबानी आणि मिठाने घासून घेतलं आणि तेही स्वच्छ करून घेतलं. आणि इथं बघा ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या गरम पाण्याने मी नंतर एकदम आधी एका पाण्याने धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने, आणि आता नंतर गरम पाण्याने ज्याला जो तेलकटपणा वगैरे आलेला असेल तर तो निघून जाईल, दह्याला तूप वगैरे सुटलेलं असतं म्हणून मी गरम पाणी टाकून बघा किती स्वच्छ निघालेली आहे. ही अन्नपूर्णेची मूर्ती आहे आणि चांदीची आहे, तर किती स्वच्छ निघालेली आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात कितपत दिसतीये ते नाही माहीत मला, पण खूप स्वच्छ निघालेले आहेत. आणि ही पिंडी आहे याची शंकराची, त्याला जे आपण रोज अष्टगंध किंवा चंदन लावतो तर त्याचे डाग वगैरे प्रत्येक मूर्तीला येतात, तर प्रत्येक मूर्तीचे ते डाग वगैरे आहेत ते पूर्ण निघून गेलेले आहेत. आणि ही विठ्ठल रखुमाई आणि समर्थांची मूर्ती तर इतकी चमकत होती, तर खूप सुंदर या मूर्त्या मूर्त्या निघालेल्या आहेत. तर मी काहीही त्याला वेगळं काही लावलेलं नाही आहे, फक्त आंबट दही. आणि हे बघा टाक पण किती स्वच्छ झालेले आहेत, एकदम क्लिअर झालेले आहेत, स्वच्छ दिसत आहेत. तर फक्त आंबट दही आणि हळद आणि गोमूत्र टाकलेलं आहे आणि त्यानेच मी या मूर्त्या स्वच्छ केलेल्या आहेत. तर तुम्हाला ही माझी पद्धत आवडली का जर, आणि तुम्ही कशा पद्धतीने मूर्त्या स्वच्छ करता ते पण सांगा. आणि जर माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ कनेक्ट राहा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. आणि नंतर देवपूजा करायला घेतलेली आहे मी, मूर्त्या वगैरे पुसून घेतलेल्या आहेत स्वच्छ गरम पाण्याने. अगोदर दिवा लावून घेतलेला आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण कुठल्याही पूजेला सुरुवात करायची असते, त्याच्यासाठी मी हा दिवा अगोदर प्रज्वलित करून घेतला आणि त्याच्यात पण थोडेसे तांदूळ आणि कापूर टाकलेला आहे. नंतर त्याची हळदी कुंकू वाहून पूजा केलेली आहे. आणि हे आहेत तांदूळ कल कलश असतो त्याच्या खालचे आणि अन्नपूर्ण देवच्या देव देव देवीच्या खालचं जे ताट असतं तर ते भरून घेतलं रास तांदळाची. आणि नंतर हा कलश मी त्या राशीवर मांडून घेतलेला आहे. आणि ते छोटे जे चौरंग आहेत तर एक समर्थांचा चौरंग आहे आणि एक गणपती बाप्पांचा चौरंग आहे. तर छोटे छोटे दोन चौरंग आहेत ते. आणि अशा पद्धतीने मी छान आणि एकदम सोपी साधी सिंपल पद्धतीने मी पूजा मांडून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी पूजा? माझी पूजा म्हणजे फार सोपी आणि साधी असते, फार मी जास्त हे करत नाही आहे, पण करते मात्र नक्कीच. आणि नंतर हळदी कुंकू चंदन बुक्का लावून घेतला, अष्टगंध वगैरे. आणि बघा मूर्त्या जवळून तुम्हाला मी दाखवत आहे किती स्वच्छ दिसत आहेत, एकदम छान आणि चकचकीत निघालेल्या आहेत. नंतर धूप दीप वगैरे लावून माझी पूजा झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.